मटका माफिया विरोधात जिल्हा पोलीस प्रमुखांची धडक कारवाई सुरूच आहे. जिल्ह्यात मटका चालवणाऱ्या टोळ्यांवर तडीपारीची कारवाईचा धडका चालूच आहे. आज 5 टोळ्यांमधील जवळपास 33 लोकांना 1 ते 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आलं आहे. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. याशिवाय जिल्ह्यात मटका खेळणाऱ्या लोकांची माहिती आणि हे लोक कुठेही दिसून आले तर त्यांची माहिती जनतेने पोलिसांना कळवावी असे आवाहनही पोलीस प्रमुखांनी केलं आहे.
हद्दपारीचे प्रस्ताव सादर केले होते, त्या प्रस्तावांची चौकशी करण्यात आली आणि आज असं लक्षात आलं की एकूण 5 गुन्हेगारी टोळ्या ज्या मटका जुगार गुन्हे करतायत त्या टोळ्या सातत्यानं सवयीनं वारंवार हे गुन्हे करतायत. यांना यापूर्वी करण्यात आलेली कायदेशीर कारवाई ही त्यांच्या अशा प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यांना थांबवण्यासाठी, रोखण्यासाठी, प्रतिबंध करण्यासाठी पुरेशी नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडं जेव्हा या कलमांतर्गत सुनावणी सुरू होती, तडीपारीची सुनावणी सुरू होती, त्या काळातसुद्धा या टोळ्यामधील काही लोकांनी पुन्हा गुन्हे केल्याचं लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळं आज एकूण 5 टोळ्यांना सांगली जिल्ह्यातून 1 किंवा 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 55 प्रमाणे असलेल्या अधिकारान्वये या टोळ्यांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेलं आहे. मला अशी खात्री आहे की सर्वसामान्य लोकांना, शेतकरी, शेतमजूर, कामगार या लोकांना अत्यंत हीन दर्जाचं जीवन निर्माण करणारी ही गुन्हेगारी टोळी या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये दुःख आणणारी, त्यांच्यामध्ये त्यांचे स्वास्थ्य बिघडवणारी आणि आर्थिक संकट निर्माण करणारी ही गुन्हेगारी टोळी, ज्याच्यामुळं सांगली जिल्ह्यातील आणि या परिसरातील सार्वजनिक सुव्यवस्था धोक्यात आली होती.